तुकोबाराय म्हणतात नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. संताच्या संगतीमध्ये एकच इकडे ताई दादानो, दुसऱ्याच्या संगतीत उद्धार नाही, म्हणून संताची संगत. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात नलगे मुक्ती धन संपदा. पांडुरंगाला म्हणतात, देव म्हणतात हे तुकोबाराय तुमची गरिबी आहे जरा, तुम्हाला प्रपंचात भर पडत, काही देऊ का, काय काय देऊ, काय धन घ्या थोडं, हा नको म्हणतात मला ते. न लगे मुक्ती, मुक्ती घ्या उद्धार होईल. मोक्षपाद तुच्छे केले या कारणे आम्हा जन्म घेणे योगायोगी विट्याशे सुख नव्हे भक्तिरस पुरता पुरती आस सेवा. मला मुक्ती नको, धन नको, द्रव्य नको, नलगे मुक्ती धन संपदा नको, मुक्ती नको, धन नको, हे नको ते नको ते नको, का नको? तर माझ्या जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भेट झाली. मी ज्यावेळेस स्नान करीत होतो इंद्रायणीमध्ये, तुकोबाराय म्हणतात पांडुरंगाला, देवा मला माझ्या राजाने द्रव्याने धन दिलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायांच्या घरी गरिबी आली म्हणून आपल्या राज्यामध्ये एक साधू उपास्य आहे, दारिद्र्यात आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज द्रव्याने धन घेऊन इंद्रायणीमध्ये तुकोबाराय स्नान करीत होते त्या ठिकाणी गेले आणि शिळेवर ते धन ठेवलं. काय केलं छत्रपती राजाने? ज्या शिळेवर तुकोबाराय धोतर नेसत होते त्या कपड्या शेजारी नेऊन द्रव्य ठेवलं त्यांनी, धन काही पैसा धन द्रव्य काही नेऊन ठेवलं. पण तुकोबाराय त्या शिळेवर नेसायचे धोतर. आज तुकोबारायांनी त्या द्रव्यापासलं कपडे घेतले स्नान झाल्यावर आणि वाळूत बाजूला जाऊन कपडे नेसायले. राम अवतारामध्ये अहिल्याचा उद्धार झाला शिळेचा. शिळा होती मनुष्य झाली, थोर कीर्ती वाखाणली, बरं का. शिळा अहिल्या होती, ती माणूसच होती, तिचा उद्धार रामाच्या पायाने झाला. पण इथं शिळा शिळाच होती, शिळा शिळाच होती. पण तुकोबाराय बरोबर बोलू लागले. शिळा काय म्हणू लागले, हे तुकोबाराय, आज पर्यंत तुम्ही माझ्यावर उभारून धोतर नेसता आणि आज तुम्ही बाजूला का नेसायला? शिळा आणि तुकोबाराय बोलतात, हे शिळा तू आज बाटलीस म्हणले. तू काय म्हणले शिळेला? दोन जीवनामध्ये बाट आहेत बरं का, विठाळ दोनच आहेत फक्त. हां, सत्य साच खरे बरं का. परद्रव्य आणि परनारी याचा धनी जो विटाळ, एक दुसऱ्याची स्त्री पाप आहे विटाळ आहे, आणि द्रव्य दुसऱ्याच विटाळ आहे. म्हणून शिळेला म्हणतात तू बाटलीस, म्हणून तुझ्यावर नाही. मग तुकोबाराय काय करू मी? शिळा बोलते बरं का, शिळा काय नाही म्हणले, स्नान करून ये. पवित्र झाले स्नान करून की मी तुझ्यावर धोतर नेसतो. शिळा पलटत पलटत गेली इंद्रायणीमध्ये, स्नान केलं आणि तुकोबाराय पुढे येऊन उभा राहिले. हा मग तो तुकोबारायांनी तिच्यावर धोतर नेसले. जगाचे महाराष्ट्राचे राजे आपल्या डोळ्याने पाहत होते. तुकोबारायांचा आणि शिळेचा संवाद ह्या महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या डोळ्याने पाहत होते. राजाला आश्चर्य वाटलं आणि मग मस्तक हे पायावरी यावर करी संताच्या किंवा श्री संताची हे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उद्दरी, वाढले अंतरी प्रेम सुख. राजानी सगळं राज्यच तुकोबारायांना अर्पण करण्याचं ठरवलं. हे तुकोबाराय, मला आत्ता राज्य करायचं नाही, हे तुमच्या समर्पण. तुकोबाराय म्हणले, आम्ही जेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. राजे तुम्ही धर्म सांभाळावा, आम्ही भजन करावं. तुम्ही तुमचा धर्म सांभाळावा, युद्ध करावं, महाराष्ट्र सुखी करावा, आम्ही भजन करावं. आणि तिथून पुढे तुकोबारायांच्या कीर्तनाला छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक ठिकाणी यायचे. शिवाजी महाराज प्रत्येक ठिकाणी. एके दिवशी पुण्याच्या जवळ कीर्तन होतं आणि औरंगजेबाला असं कळलं की तुकोबारायाच्या कीर्तनाला छत्रपती शिवाजी महाराज येतात आणि सैन्य पाठवलं, पूर्ण महादेवाच्या मंदिराला वेढा टाकला औरंगजेबाच्या सैन्याने. तुकोबारायांचं कीर्तन अगदी रंगामध्ये आलं आणि तुकोबारायांना कळलं, न सांगता तुम्हाला तुम्हाला मगाच म्हणलं देवाला कळतं अंतकरणामध्ये काय आहे आणि एक संताला कळतं. तुकोबारायांना कळलं की मंदिराला वेढा टाकला औरंगजेबाच्या सैन्याने, छत्रपती शिवाजी महाराज समोर बसलेले. आणि मग चालू असताना कीर्तनामध्ये पांडुरंग परमात्म्याने असा चमत्कार केला, सगळे छत्रपती छत्रपती झाले समोर तुकोबारायांच्या आणि एकच हाहाकार झाला. सैन्य मंदिरामध्ये घुसलं, सगळे शिवाजीच दिसू लागले आणि शिवाजी महाराज एका दरवाजावाट बाहेर निघून गेले. आला संताचा महिमा आलं का? म्हणून तुकोबाराय म्हणतात, संत संग दे सदा, संत संग दे सदा, नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, नरगे मुक्ती. नरगे मुक्ती धन संपदा.